ती ताई जे कोण आहे ना, तिचं काही नाव मी घेत नाही, पण त्या ताईचं मत असं आहे की हा बाबा फुकट्या खाऊ आहे, याला नुसतं फिरायला लागतं, एकटं फिरायला पळायला लागतं आणि काम नको काय नको, घरात फक्त याला किटकिट करायला लागतं. त्या ताईचं काही मी नाव पण घेत नाही, पण आणि त्याला वाटतंय की ती इंग्लिशमध्ये बोलली की मला नाही समजणार. अगं बाई ताई, माझी बारावी झाली आहे, माझा बी ए झालाय, मला इंग्लिश येते ना, सगळं येतं. कन्नडमध्ये जरी कमेंट केलं तरी पण त्याचा अर्थ समजतं मला. आणि त्यात तू अशी म्हणतेस की अ, दुसऱ्याच्या जीवावर फिरायला लागतं किंवा आयतंच खायला लागतं. का ग ताई, तुम्हाला तुझ्या घरी बोलवून जेवाय वाटते काय? हा? जा फ्रेश होती तर जाऊन. पाणी चालू आहे मस्तपैकी, <coughs> गव्हाला पाणी द्यायचं चालू आहे, गहू आहे इकडं. तर मी ते माणसं आले होते म्हणून मी एवढं स्टॉप केलता. पण अं, ताई मला एक सांग की मी मला काय तू चार पैसे पाठवलंय आणि किंवा मी असं बोललोय काय ग ताई मला पैसे पाठव ग, मला घरात खाया नाही किंवा मला फिरायला जायचंय? हा न- नाही, माझ्या कष्टानं मी खातोय, माझ्या कष्टात मी फिरतोय. बरं आयतं खायला लागतं आणि फिरायला लागतं असं म्हणते, तर ताई मी रोज ऊसाचं काम करतोय, तू ते नाही बघत. मी आयतं खातोय का? म्हणजे मी घरी बसून आहे का? तिला कामाला पाठवतोय का? बरं काहींचं मत होतं तिला फिराय घेऊन जात नाही, लेकरांना घेऊन जात नाही, एकटा पळून जातो. ए पूजा, पूजा, दोन्ही पेंड्या एकातच टाक की, दोन्ही पेंड्या एकातच बांध की. मग <clears throat> असं कमेंट होती की एकटाच चालतो जातोय फिरायला. मला सांगता येईल तिकडं तेवढा लांब मी फिरायला गेलो होतो, एवढं जर माझा पूर्ण परिवार घेऊन जायचं म्हणलं असतं तर मला तीस एक हजार रुपये पुरले नसते. आपलं हातावरचं पोट आहे, आपल्याला रोज असं अ, याच्या बांधात त्याच्या बांधावर जाऊन काम करावं लागतं तेव्हा आपलं पोट भरतं. आणि त्या परिस्थितीत जर एवढे लोक घेऊन जायचं म्हणलं तर काही सोपं आहे? आज मी एकटा जाऊन आलोय, मला माहिती करून आलोय. एक दिवस असा पण येईल, समजा तुमचा आशीर्वाद असला, माझा कुठं यूट्यूबचा एका चांगला पगार झाला, आता मी फिरून आलोय, मला माहिती झालंय, तर मी सगळ्यांना पण घेऊन जाईल. जाईल का नाही जाईल? बरं त्यांना पण मी मुंबईला फिरून नाही आणलं आपल्या दादांकडं नेऊन. आता कल्याणच्या दादांनाच माझं खरं काय परिस्थिती आहे ते त्यांना माहिती आहे. की आता बघा, मला काय तिकिटाला जायला बघा दोन तीन हजार रुपये जाण्या येण्यासाठी गेले. तिथं खाय प्यायचं काय आता ते तर वेगळंच असतंय, त्याचा विषय सोडूनच द्या. अ, तीन <coughs> मला तीन म्हणजे दोघाचं सहा, पोरांना दीड म्हणजे तीन, दोन तर त्यांना गेले असतं, आठ दहा हजार रुपये तिकिटालाच गेले असते आम्हाला. आणि खायचं आणि प्यायचं आणि सगळा कुटुंब सोबत असला की काय कमी खर्च होतो का? विचार करत जावा. एकटा फिरतोय का फिरतोय?
ताईंनो, मी त्या व्हिडिओमध्ये पण तिकडे फिरायला जात होतो तेव्हा पण सांगितलंय की मी कधी सोलापूर आणि बार्शी सोडून न गेलेला किंवा धाराशिव न सोडून गेलेला मुलगा आज एवढ्या लांब काश्मीरपर्यंत फिरायला आलोय. हे माझं खूप मोठं नशीब आहे आणि ते सगळं मी क कशामुळे शक्य झालं? दादांमुळं. आज दादा मला घेऊन गेले, त्यांच्यासोबत मी जाऊन आलो, फिरून आलो, त्यामुळं मग मला बघायला भेटलं. आता तो खर्च मी केला का त्यांनी केला? काहींचं असं होतं, आई तर दुसऱ्या जीवावर फिरायला गेला, तर त्यांना पण माहीत आहे कोणी खर्च दिलाय आणि मला पण माहीत आहे कोणी खर्च दिलाय. त्यात मला तुम्हाला कोणाला एक्सप काय म्हणतात एक्सप्लेन करण्याची मला गरज नाही वाटत, त्यामुळं मी नाही पण करत. पण एवढं म्हणेल की इंग्लिश कमेंट जे मारते ना ग ताय, तुला वाटतंय का मला इंग्लिश वाचता येत नाही? आज मी एवढं मोठं यूट्यूब चॅनल, एवढं मोठं नाही, आपलं छोटंसंच म्हणा, एवढ्या लोकांशी बोलतोय. आज माझं हे हा लुक बघून तुम्हाला वाटत असेल काय बाबा गावठी आहे किंवा गावाकडचं आहे तर गावठी आहे असं वाटत असेल तर कर इंग्लिशमध्ये कमेंट. जसं दिसतं तसं नसतं, म्हणून तर जग फसतं. माझं लुक असा साधारण आहे, मी साधं वागायला मला आवडतं, मी साधा सिंपल असतो, म्हणून काय असं मी काय अनाडी नाही ना काय नाही, शिकलेलो आहे. जाऊ द्या आता तुम्हाला काय सांगायचं.
देताना ठोक पैसे
नितीन मालक, ओ नितीन मालक, डायरेक्ट भोंग्या खाली बसा.
दीडच्या दीड एकदम रुपये सुद्धा मागे ठेवल्या नाही.
ओ नितीन मालक, डायरेक्ट बसा,
सूर्याचं फक्त चार हजार रुपये मागे ठेवलेला होता.
आंघोळ करा डायरेक्ट बसून खाली.
हा, नाहीतर ठोक पैसे घेतलाय.
ते पाणी वाजतंय ना, त्यामुळे त्यांना ऐकू येत नाही, तिथल्या तिथंच वाजायलंय ना, जवळ आहेत ना.
त्या दिवशी त्या दिवशी सूर्याची बैल तवा तवा म्हणत होती की एकदम कवा दिला घ्या म्हणावं समोर त्याला एकदम दिला नाही सांगतो.
दाढी कराय तर कधी टाइम भेटतो की आजारी आहे मी तरी पण मी कामाला आलोय. <coughs> एवढी कामं करतोय राव, सोयाबीनच्या कामाला नव्हतो मी केलं ना, त्याच्या आधी ज्वारीचं काम केलं ना, आता ऊस तोडतोय. दोन एक दोन अडीच महिने झाले मला ऊस तोडताना नाही बघत. मग कुठं आहे तर खातोय मी नेमकं? तुम्ही मला पैसे पाठवता नाही ना? तुम्हाला मी माझ्या लेकरांच्या खर्चासाठी पैसे मागितलं नाही ना, माझ्या खर्चासाठी मागितलं नाही ना. मग आयतं खाऊ कुठून किंवा आयतं फिरू कुठून असं वाटलं म्हणून अशी कमेंट करताय तुम्ही. बरं जाऊ द्या, मला काय नाही वाईट वाटत. का बोंबल मारतो, गेला काय तुझा बा पैर
फोन पेला टाका म्हणावं, काय कटल ती कटल, आता ती कटणारच आहे ती म्हणणार आहे ती म्हणावं ना.
येडागत बोंब मारतात.
काय पंचवीस हजाराला अडीचशे रुपये कटल. ह
अगं पाणी थंड आहे ना, पण
हा, पंचवीस हजाराला अडीचशे रुपये कटल.
धू का आंघोळच घालते, नको आंघोळ घालू. पोर अशी आहे ती ही बिगर वळणाची येड्या भाऊ. <laughs> सॉरी हा.
काहीच कळत नाही. ग बस म्हणलं तर ओरडायली ती, बोंबा मारत्यात असं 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 बो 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 करत्यात. आंब्याला तोर आला बघा मस्तपैकी. अं, यावर्षी आंबे खूप येणार आहेत असं वाटतंय ते बघून. कसं आहे माग सीन, एकच नंबर आहे की नाही? गहू पण लय मस्त आलाय. <coughs> दिवसभर असं काम असतंय, विचित्र काम आज तर लय लोड होता. असा ऊस तोडत होतो दुपारून, सकाळी सकाळी पण तोडलाच म्हणा, पण दुपारून असं जरा फास्ट स्पीड, काही लोक असे पुढे गेलते ना, तर त्यांना कव्हर करण्यासाठी शर्ट माझा ओला झालता अक्षरशः घामात, एवढा ऊस तोडलाय. राफ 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 राफ. <coughs> पाणी द्यायला काय रे तुला येते पाणी द्यायला गव्हाला? कितीला आहे शाळेत?
आठवी.
आठवी? आयला बारका तर दिसायला आणि तो आठवीत कसं काय गेला? उंची कमी आहे का तुझी? जन्मतारीख माहिती आहे का? सांग बरं.
सात अकरा दोन हजार अकरा.
दोन हजार अकरा. पण बारकाच दिसतो की उंचीच कमी असेल. किती भाव आहेत? किती भाव आहे तुला?
एकटाच आहे.
बहीण?
तीन.
तीन बहीण एक भाऊ. ते पप्पा आहेत का तुझे?
आजोबा.
ते ते आहे ते
हं.
तुझे पप्पा आहेत ते? म्हणजे तुमचंच ऊस तोडताव की आम्ही. बरं वाटाना मला, ऊन लागलाय, हवाच लागत नव्हती आज. असलं काम करतोय तरी हात बघा कसे आहेत हात, यावर ओळखून जावा. जसं दिसतं तसं नसतं का नाही? आता हा लुक बघून काय वाटलं असेल, ऊस तोडतोय, हात खराब. पण हे बघा, पेन पकडणारे हात आहेत हे, आणि कोयतं पण पकडायचं माहित आहे या हातांना. का अशी उभा राहिली? बिंड टाकायला ते पलीकडे सर तुझ्या पायावर देतील फेकून. त्रिशा कुठं आहे?
लायर कोणी विचारलं.
चला बाय.